5 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नाम म्हणजे जादूचा दिवाच. एकदा एक बाई सोवळं नेसून स्वयंपाक करत होती. बाईचं मूल झोपून उठल्यावर अंथरुणातच आई मला घे, आई मला घे म्हणून रडू लागलं. आई म्हणाले, बाळा मी तुला घ्यायला आतुर झाले रे, पण तू कपडे तेवढे काढून ये. परंतु मुलगा कपडे काढायला तयार होईना आणि आई आई म्हणून रडू लागला. तेव्हा शेजारच्या बाईनं येऊन मुलाचे कपडे काढले आणि मग आईनं मुलाला पोटाशी घेतलं. आपलंही ते लहान मुलासारखं झालंय. वासना, विकार, अहंभाव इत्यादीचे कपडे न काढताच आपण परमेश्वराला भेटायची इच्छा करतो. मग त्याच्याने आपली भेट होणार कशी? परमेश्वर मातेप्रमाणेच अत्यंत प्रेमळ आणि ममताळू आहे. त्याला आपल्याला भेटायची अतिशय इच्छा आहे, परंतु जोपर्यंत आपण आपल्या अंगावरची अपवित्र आवरणं काढून टाकत नाही तोपर्यंत परमेश्वर आपल्याला जवळ घेत नाही. संत आपल्याला परमेश्वराकडे जायचा रस्ता सांगतात. त्या मार्गाने गेलो तर आपल्याला खचितच भगवंताची प्राप्ती होईल. आपण पुराणात वाचलंच असेल की श्रीकृष्णाकडं दुर्योधन आणि अर्जुन गेले असताना श्रीकृष्ण परमात्म्यानं सांगितलं की ज्याला मी हवा असेल त्याला माझं सैन्य आणि इतर गोष्टी मिळणार नाहीत. हे ऐकून दुर्योधनानं त्याचं सगळं सैन्य मागून घेतलं. अर्जुनाला खरा आनंद झाला की आपल्याला हवी असलेली गोष्ट आपल्याला मिळते, कारण तो हे जाणून होता की एका परमेश्वरा वाचून बाकी सगळं व्यर्थ आहे. प्राणा वाचून हजारो शरीरांचा काय उपयोग आहे? कुणी आपल्याला सांगितलंही की परमेश्वर साता समुद्रापलीकडे आहे, तो शेषशायी आहे, तेव्हा आपल्यासारख्या सामान्य माणसाला तो प्राप्त होणं अत्यंत कठीण गोष्ट आहे. परंतु संतांनी आपल्यावरती फार मोठे उपकार करून ठेवलेले आहेत. त्यांनी नामरूपी जादूचा दिवाच आपल्या हाती दिलाय. त्यात सत्संगतीचं तेल घातलं म्हणजे झालं. हा दिवा विझू नये म्हणून फार काळजी घ्यावी लागते. मी त्रिवार सत्य सांगतो की नीतीनं वागून जो नामात राहील त्याला नामाचं प्रेम लागल्याशिवाय राहणार नाही. नीती हा सर्वाचा पाया आहे. त्या पायाशिवाय इमारत टिकू शकणार नाही. तीन गोष्टींना अत्यंत जपा.
परस्त्री माते समान माना. परधन आणि परनिंदा विष्ठेसारखी माना आणि कशाही परिस्थितीत नामस्मरणाला सोडू नका. तुम्हाला भगवंताचं प्रेम खात्रीनं लागेल. मुखात नाम ठेवावं आणि सदाचरणानं वागून प्रपंच करावा. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.